शासनाने नवी योजना जाहीर केलेली आहे. जून सप्टेंबरला झालेल्या नुकसानग्रस्तांना मदत देण्यासाठी ही नवी योजना जाहीर करण्यात आली आहे. सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी आर्थिक मदत म्हणून या योजनेचा लाभ मिळेल. सिंचन विहिरींसाठी 30,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच आनंदाची बातमी समोर येत आहे. आता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार कर्जमाफी. सोसायट्याकडून कर्जदाराची माहिती संकलन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता पुन्हा थकबाकीदार वाढणार. PM किसानचे 107 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. सिल्लोड तालुक्यामध्ये ऐन रब्बी हंगामामध्ये हाती पडली रक्कम, लाभार्थी शेतकरी वाढलेले असून रब्बी हंगामासाठी 47 कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. विष्णुपुरीमधून अजूनसुद्धा पाण्याचा विसर्ग हा सुरूच आहे. गोदा अजूनही दुथडी भरून वाहत आहे. एका दरवाजातून 18,000 क्युसेक पाणी पात्रामध्ये सोडण्यात आले. खतांच्या किमती आणखी वाढलेल्या असून शेती करावी की नाही शेतकऱ्यांसमोर आता हा मोठा प्रश्न पडलेला आहे. खरीप मालाच्या दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. नाफेड खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते, कारण किमान 1000 ते 1200 रुपयांचा शेतकऱ्यांना फटका बसत आहे. दिव्यांग लाभार्थींना 2,500 फक्त 1,500 रुपयाचीच रक्कम मिळते. वाढीव अनुदानाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली जाते. शेंदूरवादा तुर्काबाद भागातील शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळणार. महावितरणाचा हा मोठा निर्णय घेण्यात आलेला असून कृती समितीच्या पाठपुराव्याला यश आलेले आहे. बँकांनी योजनाचे दिलेले उद्दिष्ट वेळेमध्ये पूर्ण करावे. आढावा बैठकीमध्ये जिल्हाधिकारी गुप्ता यांच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले निर्देश. अतिवृष्टीने झोडले दराने गाडले. उत्तर महाराष्ट्रातील पपई परराज्यामध्ये दाखल झालेले असून तैवान वाणाला पसंती मिळत आहे. Ladki Bahin Yojana ही सुरूच राहणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून ग्वाही देण्यात आली. अक्कलकोटमध्ये शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. तांत्रिक बाबी पूर्ण करून लवकरच मसूरला होणार 24/7 शुद्ध पाणीपुरवठा. जलजीवन योजनेला गती मिळत असून वीज कनेक्शन जोडण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भात पिकाची 7, नाचणीची 5 खरेदी केंद्र शेतकऱ्यांनी 30 पर्यंत नोंदणी करावी, शेतकऱ्यांना देण्यात आल्या सूचना. शाळांची हजेरी आता पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आलेली आहे. शिक्षण संचालनालयाच्या शाळांना सूचना देण्यात आलेल्या असून VSK प्रणालीवरती उपस्थिती नोंदवणे हे बंधनकारक असणार. मजूर टंचाईमुळे ऊसतोडणी यांत्रिकरणावरती होणार. राज्यामधील साखर कारखान्याकडून 900 पेक्षा अधिक ऊसतोड यंत्रणा प्राधान्य देण्यात आले. गाळपामध्ये सोलापूर, उतार्यामध्ये कोल्हापूर आघाडीवरती कारखान्यांना गळीत हंगाम सुसाट असून साखरेचा आता गोडवा वाढणार.
सारथीच्या पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती योजनेची जाहिरातच नाही, विद्यार्थ्यांमधून नाराजी व्यक्त होते. वर्ष संपत आले, अडचण काय हा सवाल. वातावरणीय बदलामुळे बागायतदार शेतकरी चिंतेमध्ये सापडले. आंब्याचे पीक येणार उशिरा, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोहर येणार, शेतकरी वर्गामधून चर्चा केली जाते. नेते निवडणूक प्रचारामध्ये मशगूल असून शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे. रायगडमधील 43,000 शेतकऱ्यांचे अवकाळीमुळे मोठे नुकसान झालेले आहे. सर्व योजना गुल करण्यात आलेल्या असून तरीसुद्धा शेती कार्यालय फुल आहे. शेतकऱ्यांऐवजी कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी जिल्हा परिषदचा कृषी विभाग. ऊस दर आंदोलन पेटलेले असून गावागावामध्ये टायर जाळून साखर कारखानदारांना इशारा देण्यात आला. भारतीय कांद्याला पाकिस्तानचे आव्हान, शेजारी राष्ट्राचे 2.78 दशलक्ष टन कांदा उत्पादनाचे लक्ष्य असून शेतकऱ्यांच्या संकटामध्ये आता भर पडलेली आहे. पिकांची नुकसान भरपाई न दिल्यामुळे आंदोलनाचा डोळेगाव शेतकऱ्यांचा इशारा. मद्यधुंद कार चालकाने 11 जणांना उडवलेले असून सांगलीमध्ये हिट अँड रनचा थरार, मोटार चालकासह 12 जण जखमी झालेले आहे. लाल कांदा अवकेची भीती दाखवून गावरान कांद्याचे भाव पाडण्याचे षडयंत्र सुरू आहे. जन आरोग्य योजनेमध्ये नव्याने 1041 आजारांचा समावेश करण्यात आला आहे. गंभीर आजारावरती होणार उपचार, 4180 पर्यंत रुग्णालयांची संख्या वाढवणार. TET paper फोडण्याचा कट असून 5 शिक्षक गजाआड, 9 जण अटक करण्यात आले, 8 संशयित ताब्यामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रकार. 9वी व 10वीच्या बहुतांश शाळा या शिक्षक विना राज्यभरामधील 18,000 शाळा अडचणीमध्ये येणार, संच मान्यता भोवणार. इकडे तिकडे बिबटेच बिबटे चोहीकडे, मुक्त संचारामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले, शेतकरी हताश झालेले आहे. पिकांवरती कीड, कृषी विभागाचे मिळाना मार्गदर्शन. दिग्रस परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होते. पिकांवरती रोगांचा आता प्रादुर्भाव वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. रब्बी पेरणी क्षेत्रामध्ये यंदा तब्बल 4 लाख हेक्टरची तफावत असून पेरणीचा वेग अपेक्षेपेक्षा मंदावलेला आहे. राज्यामध्ये 16 लाख हेक्टरवरती पेरणी पूर्ण झालेली आहे. कपाशी पिकावरील लाल्या हा रोग नव्हे, अन्नद्रव्याच्या कमतरतेचा परिणाम आहे. तज्ज्ञांचे मत, मातीतील पोषणतत्वाचा अभाव हा मुख्य कारण आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 8,798 शेतकऱ्यांनी डाउनलोड केले महाविस्तार AI application. बाजारभाव माहितीसह शेतीविषयक सल्लासुद्धा मिळणार. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर आम्ही मोर्चा काढणार. शेतकरी राजा ग्रुपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. कृषी यंत्रे अवजारे खरेदी केली, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल 6.45 कोटी रुपये जमा करण्यात आले. कारण महाडीबीटी कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये अकोला जिल्ह्यामधील 64,615 शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली असून त्यापैकी कृषी यंत्रे व अवजारे खरेदी केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 नोव्हेंबरपर्यंत 6 कोटी 42 लाख रुपयांचे अनुदान जमा करण्यात आलेले आहे.
पिकामध्ये हे दोष शेतकरी त्रस्त झालेले असून झटका मशीनचा अपेक्षित उपयोग नाही. हिवाळ्यामध्ये बाजरी शरीराला ऊब देणार. शहरामध्ये किलोला 35 रुपयांचा भाव मिळत असून गव्हापेक्षा सुद्धा महाग होतोय. हिवाळ्यामध्ये नागरिकांचा बाजरीच्या भाकरीकडे आता कल वाढलेला आहे. शासनाकडून अनुदान प्राप्त झालेले असून घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा. वाशिम जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतींना प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळ माती मुरूम मोफत मिळणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मोठा दिलासा, निर्देश कठोर तसेच अंमलबजावणी. हरभऱ्याची हिरवी भाजी खा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा, आहार तज्ज्ञांचा सल्ला. बाजारामध्ये भाजी विक्रीला गती. हिजवाई सोयाबीनच्या दरामध्ये 2000 रुपयांची घसरण झालेली असून शेतकऱ्यांमध्ये निराशेचे वातावरण. आवक ही निम्म्यावरती. शनिवारी केवळ 8600 क्विंटलची आवक झाली. मालेगाव तालुक्यामध्ये यंदा 12,775 हेक्टरवरती रब्बी पिकांची पेरणी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 9% पेरणी झालेली असून येत्या आठवड्यामध्ये पेरण्या ह्या 30% जाण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविस्तार AI application वापरामध्ये मालेगाव राज्यामध्ये प्रथम असून 6740 शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन केले डाउनलोड. गहू पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करावी. बोपाने येथील शेती शाळेमध्ये सहाय्यक कृषी अधिकारी शिरीष पवार यांचे आवाहन करण्यात आले. कांदा रोपे वाचवण्यासाठी शेतकरी ठिबक सिंचनाचा घेतायत आधार. लागवडीला उशीर झाल्याने खामखेडा परिसरातील शेतकऱ्यांची धावपळ सुरू झालेली असून गादीवाफा पद्धत ठिबक सिंचनाचा फायदा होतोय. येवला तालुक्यामध्ये रब्बीतील बियाण्यांच्या दरामध्ये वाढ झालेली असून शेतमालाला मिळेना भाव. परतीच्या पावसाने पिकांचे झाले मोठे नुकसान, शेतकरी झाले हवालदिल. मालेगाव तालुक्यामध्ये यंदा 12,775 हेक्टर पेरणी झालेली असून आतापर्यंत 9%, येत्या आठवड्यामध्ये 30% जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मका चाऱ्याला शेतकऱ्यांची पसंती मिळते. कडवा कुट्टी मशीनच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ तसेच खर्चामध्ये होते बचत. पशुपालकांसमोर मोठे संकट उभे. अतिवृष्टीमुळे द्राक्षबागा फेल गेल्याने कर्जमाफीमध्ये फळपिकांच्या समावेशाची मागणी करावी याकरता शेतकऱ्यांनी गिरीश महाजन यांना निवेदन दिले. 1 एकर टोमॅटो लागवडीमधून 6 महिन्यामध्ये 9 लाख रुपयांचा नफा मिळवला. सुलतानवाडीतील शेतकऱ्यांचा यशस्वी प्रयोग प्रेरणादायी ठरला. 50,000 रुपयांचा दर घसरून 5,000 रुपयांवरती. पाचोड परिसरातील मोसंबी ही संकटामध्ये सापडली. अतिवृष्टीने घात केला. फळांचा रंग, आकार, चव बिघडल्याने गुणवत्तेला बसला मोठा फटका. सोयाबीन खरेदीसाठी जालना जिल्ह्यामध्ये हेक्टरी मर्यादा 6 क्विंटलप्रमाणे निश्चित करण्यात आली. केवळ 5 क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आलेली असून नाफेडकडून जवळपास 400 शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली.
नाफेडच्या 15 केंद्रावरती 10,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली. 28,000 शेतकऱ्यांनी केली ऑनलाईन नोंदणी. धाराशिव जिल्ह्यामध्ये रब्बीची 60% पेरणी पूर्ण झालेली असून हरभरा ज्वारी ही आघाडीवरती. सर्वाधिक तुळजापुरामध्ये 78.27 तर परंड्यामध्ये 72.33% पेरणी पूर्ण झाली. तूर पिकावरती मुडकूज रोगाचे संकट, दीडपटीपेक्षा अधिक पावसाचा परिणाम होत असून सकल भागातील पिकांना मोठा फटका बसतोय. शेतकऱ्यांना जबर आर्थिक फटका बसलेला आहे. नाफेडकडे नोंदणी केलेले 1013 सोयाबीन उत्पादक शेतकरी पेचामध्ये पडले. अचलपुरामध्ये शेतकऱ्याने केळीच्या बागेवरती चालवला बुलडोजर. बाजारामध्ये महाग पण शेतकऱ्याला नाही दाम. 1,500 झाडे उकरड्यावरती. सप्टेंबर महिन्यातील धान खरेदीचे चुकारे अडलेले असून सरकारचे होते दुर्लक्ष. शेतकरी वर्गामध्ये शासन विरोधामध्ये रोष व्यक्त होतोय. भंडारा जिल्ह्यामधील बीडी उद्योगाला उतरती कडा लागलेली असून नामांकित बीडी कंपन्याचे कारखाने बंद झालेले आहे. मजुरांसह कंत्राटदार सुद्धा संकटामध्ये सापडले. गोसेखुर्दच्या सिंचनासाठी करावी लागणार 2027 पर्यंत प्रतीक्षा. 56 पाणी वापर संस्थेने केले आंदोलन. बहुतांश पॅचमधील कामेही अर्धवटच. महाडीबीटी पोर्टल अद्यापसुद्धा ठप्प असून सोलर मशीनचे अनुदान रखडलेले आहे. पिकांचे संरक्षण करताना शेतकऱ्यांना अडचणी निर्माण. फास्टॅग नसला तर रोखीमध्ये दुप्पट, डिजिटल पेमेंटमध्ये सव्वापट भुर्दंड. आता फास्टॅग नसला तरी दुप्पट रक्कम लागणार नाही. कॅशलेस प्रवास ठरतोय नागरिकांची पहिली पसंती. महाकार्डसह डिजिटल पेमेंटला मिळाली चालना. वर्धा जिल्ह्यामधील कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सिम कार्डला नकार. कृषी विभागाकडून 241 अधिकारी व कर्मचाऱ्यांना सिम कार्डचे वाटप करण्याचा झाला निर्णय. eKYCची मुदतवाढ मिळाल्यामुळे बहिणींना मिळाला मोठा दिलासा. ग्रामीण भागामध्ये नेटवर्क व इतर अडचणीचे कारण ठरते. ठेवीदारांना 80% रक्कम तातडीने अदा करा, प्रशासकांना दिले निवेदन. महिला बँकेच्या कर्मचाऱ्यांना रकमेची केली परतफेड. CCIच्या अटीमुळे शेतकऱ्यांची कापूस कोंडी होत असून ॲप्लिकेशनवरती नोंदणी करताना येत आहे अनेक अडचणी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1.5 लाख बहिणींना मोठा दिलासा मिळालेला असून लवकरच होईल हप्त्याचा खुलासा. सातपुड्याच्या दुर्गम भागातील धडगाव व अक्कलकुवा या दोन तालुक्यामध्ये 98% eKYC झाल्याची माहिती समोर येत आहे. पपई वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू असून कोंढवाळ परिसरातील चित्र पिकावरती दिसतंय आच्छादन. शेतकऱ्यांना सोसावा लागतोय आर्थिक भार. रेशनच्या हिशोबाचा आता मोबाईलवरतीच येणार मेसेज. मेरा रेशन ॲप्लिकेशन हे उपयुक्त ठरणार. चाकणला कांदा बटाट्याचे भाव वाढलेले असून कोथिंबीरची प्रचंड आवक झालेली आहे. चाकण बाजारभाव. चाकण मार्केटमध्ये फळभाज्यांची आवक कमी झालेली असून पालेभाज्यांची आवक व भाव स्थिर आहे. हिरव्या मिरचीला 2500 ते 3500 रुपयांपर्यंत भाव मिळाला.
मक्यापासून इथेनॉल निर्मिती करा, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे आदेश, उत्पादकांना मिळाला मोठा दिलासा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.